जय श्रीराम. शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यात ज्याने हजारो निष्पाप गायींच्या मानेवरून सुऱ्या फिरवल्या, त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये कत्तल केली आणि सन 2021 साली आळेफाटा परिसरामध्ये माझ्यावर प्राणघातक हल्ला करून मला ठार मारण्याचा प्रयत्न केला, अशा जुन्नर तालुक्यातील गो माफियांचा म्होरक्या खालिद अहमद गुलाम गौस बेपारी याच्यावर आळेफाटा पोलिसांनी NPD कायद्याअंतर्गत कारवाई करून याला 2 वर्षासाठी नागपूर येथील कारागृहामध्ये डांबण्यात आलं. ही कारवाई महाराष्ट्रातील पहिली कारवाई आहे जी NPD कायद्याअंतर्गत एका गो माफियाला 2 वर्षासाठी आतमध्ये टाकलं. याबद्दल पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक आदरणीय श्री संदीपजी गिल साहेब, ॲडिशनल SP Shri Rameshji Chopde साहेब, त्याचप्रमाणे DYSP Jadhav साहेब आणि PI Jadhav साहेब आणि त्यांच्या सर्व सहकारी बांधवांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. जो जो गोमातेची कत्तल करल त्याला NPD कायद्याअंतर्गत आम्ही 2 वर्षासाठी आतमध्ये घातल्याशिवाय सोडणार नाही. धन्यवाद. जय श्रीराम, जय गोमाता.